अगर आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
आहे. या सगळ्या गोष्टी मी त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत.
हं.
आणि आता प्रत्येक बैठकीतून काहीतरी रिझल्ट ओरिएंटेड काम आणि टाइम बाउंड काम, काळात विशिष्ट वेळामध्ये ते काम पूर्ण झालं पाहिजे, या काही अपेक्षा मी माझ्याकडून व्यक्त केलेल्या आहेत.
हं. हं.
सर, काही दिवसापूर्वी समुद्रात बोट बुडून प्रवाशांचा मृत्यू झालेला होता.
सर.
अनेक उणिवा आलेल्या होत्या. या संदर्भातली आज काही चर्चा झाली का? या संदर्भात काय पावलं उचलली जाणार आहेत?
नक्की झाल्या. शेवटी जसं तुम्हाला बोललो, विकास करत असताना सुरक्षता आणि अशा चुका होता कामा नये ह्याच्यावर जास्तीत जास्त लक्ष ठेवणं. गेटवे ऑफ इंडिया आणि ह्या सगळ्या भागामध्ये कसं लायसन्सेस ज्या एकाच विशिष्ट लोकांना दिले गेलेले आहेत आणि मग ते लायसन्सेसच्या खरंच अधिकृत आहेत का, कागदपत्र तपासले गेलेले आहेत का आणि लायसन्सेस देण्याचे सोर्स कुठले आहेत, या सगळ्या बाबतीवर आमची चर्चा झालेली आहे. माझं म्हणणं आहे की अशा घटना ज्याच्यामुळे लोकांचे आयुष्य संपेल असं कमीतल्या कमी झाल्या पाहिजे, त्या बाबतीमध्ये आम्ही लक्ष ठेवणार आहोत. <clears throat> काही विकासात्मक चांगले प्रकल्प म्हणजे तारापूर एक्वेरियम सारखे काही, आता ज्यांना आपल्या सगळ्यांचं एक वेगळं भावनिक नातं आहे, त्या बाबतीमध्ये आपण काय करू शकतो का, नवीन आंतरराष्ट्रीय पातळीचे कन्सल्टंट आणून एक काहीतरी वेगळं नुसतं मुंबईमध्ये नाही, जेणेकरून पर्यटन राज्यभर या बाबतीमध्ये कसं वाढेल त्या बाबतीची चर्चा झाली.
सर, स्वतः ग्राउंडवर जाऊन या संदर्भातला ॲक्शन प्लॅन बघण्याचा आपला काही मानस असेल का, की ज्या पद्धतीनं किनारपट्टीवर लोक वाढत आहेत किंवा जसं आपण म्हणालात की जिहादी ॲक्टिव्हिटीज मोठ्या प्रमाणात आहेत, तुम्ही स्वतः तिथे जाणार का?
बघा, शेवटी मी ग्राउंडचाच कार्यकर्ता आहे, ज्याला आज मंत्रिपद मिळालेलं आहे आणि फक्त मी न जाता मी माझ्या कमिशनर लेवलपासून त्या खालच्या अधिकाऱ्यांपर्यंत हेच सांगितलं की प्रत्येकाने ग्राउंडवर उतरलं पाहिजे, सरप्राईज व्हिजिट या झाल्याच पाहिजेत.
हं. हं.
त्या सरप्राईज व्हिजिटच्या माध्यमातून काही गोष्टी जी आपल्या नजरेसमोर येतील त्याच्यावर इमिजिएट ॲक्शन झालं पाहिजे. म्हणून सरप्राईज व्हिजिट होतील ते आता तुम्हाला तारखाने वेळ सांगणार नाही, पण मी निश्चित पद्धतीने करण्याची तयारी माझी आहे. कारण का माझ्या कारकिर्दीमध्ये सागर सुरक्षा किंवा सागर मार्ग किंवा किनारपट्टीच्या मार्गातून कोणीही आमच्या देशाकडे राज्याकडे वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही, एवढा धाक माझ्या डिपार्टमेंटचा आणि माझ्या मंत्रालयाचा मी निश्चित पद्धतीने तयार करणार आहे.
हं.
गस्ती नौका ज्या आज आहे त्याची संख्या मी वाढवण्याची माझी मानसिकता आहे. आज निव्वळ फक्त 5च आहेत.
हो.
पूर्ण किनार 720 स्क्वेअर मीटर ह्या पूर्ण किनारपट्टीवर फक्त 5च आहेत. ह्या पुरेशा नाहीत, आम्हाला वाढवायच्या आहेत, आम्ही त्या वाढवून घेणार, जेणेकरून उद्या कुठली घटना घडली स्पॉटवर त्याचा निकाल लागला पाहिजे, स्पॉटवर त्याची शासन झालं पाहिजे. बाहेरून येणाऱ्या ज्या ह्या बोटी आहेत, ज्या मोठ्या मोठ्या ट्रॉलर आहेत, ज्याच्यामुळे आमच्या स्थानिक मच्छीमारांना फार मोठा त्रास आहे आणि तो कायदाच आहे. कायद्याच्या बाहेर आम्ही काय बोलणार नाही, कायद्यावर बोटच ठेवून आमचा मंत्रालय चालणार आहे. ज्या अर्थी <clears throat> ज्या पद्धतीने जो नियम सगळ्यांना लागतो तो बाहेरच्या ट्रॉलरना पण लागणार, LED फिशिंगवाल्यांना लागणार, पण प्रत्येक जिल्हा रायगड, मुंबई म्हणजे रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या प्रत्येकाचे नियम वेगळे आहेत. कुठे कुठे पर्सनेट चालतात, कुठे मिनी पर्सनेट चालतात आणि आमच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये पारंपरिक मच्छीमारी चालते. प्रत्येकाला उदाहरण पारंपरिक मच्छीमार कसे जगलं पाहिजे, वाढलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतो. कोणीही कोणाच्या पोटावर लात मारणार नाही एवढी काळजी आम्ही आमच्या माध्यमातून घेणार.
Yes, Hindi.
Hindi.